नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मखाण्याची खीर. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहे 1 वाटी मखाणे, हे आहे अर्धा लिटर दूध, हे ड्रायफ्रूट्स काजू आणि बदाम, आणि ही आहे साखर. आता आपण ही कढई ठेवली आहे, याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया, एक अर्धा चमचा. आणि हे मखाणे त्याच्यात घालून आपल्याला परतून घ्यायचे. हे चांगले कुरकुरीत होईपर्यंत परतायचे. हे आता आपण इकडं दूध गरम करायला ठेवूया. हे आता 5-7 मिनटं झाली आहेत, आपण बघूया हे झालेत का. हे असे फोडून बघायचे, हे असे कुरकुरीत होतात आणि लगेच फुटतात असे. ते आता आपण हे बंद करूया. आणि आता हे थोडे गार करून आपण मिक्सरमधनं ह्याची अर्धवट पूड करून घेणार आहोत. आणि यातले एक थोडेसे आपण वरती घालायला काढून ठेवूया. तर हे आपण ताटलीत काढून घेऊया. आता आपण हे काजू बदाम हे पण थोडेसे तुपावर परतून घेऊया. हे आता आपण मिक्सरमध्ये घातलं आहे मखाणे. हे आता एकदा नुसतं फिरवून अर्धवट पूड करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण हे काजू आणि बदाम पण असे अर्धवट पूड करून घ्यायचे.
ही आता आपण अशी अर्धवट पूड करून घेतली आहे. तसंच आता हे काजू आणि बेदाण्याची पण, काजू आणि बदामाची पण पूड करून घेऊया. हे दूध आता गरम झालेलं आहे, हे आपण आता कढईत काढूया. याच्यात आता आपण थोडंसं केशराच्या 4 काड्या घालूया. आता हे दूध उकळायला लागलं आहे, याच्यात आता आपण ही मखाण्याची पावडर घालूया. आता ह्याच्यात आपण साखर घालूया. आपल्याला जितकं गोड पाहिजे त्याप्रमाणे घालायचा. आता मी 2 चमचे घातली आहे. त्याच्यानंतर ही बदाम आणि ह्याची काजूची पावडर पण घालूया. आणि हे जे पण आता मखाणे ठेवलेत ते पण आता घालूया. आता खीर ही उकळली आहे, झाली आहे म्हणजे. आता आपण ही बाऊलमध्ये काढूया. आता आपण गॅस बंद करूया. हे मखाणे खूप पौष्टिक आणि पचायला हलके असतात, तर त्यामुळे हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही खीर आपण कुणालाही देऊ शकतो, चांगली असते. ही खीर आता आपण थोडी गार झाली की बाऊलमध्ये काढूया. आणि खीर ही गारच खायला छान लागते, पाहिजे तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता.
आता ही आपली मखाण्याची खीर तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.